जीवाचा पतंग उडतया तुझ्याच माग आता. पाहून तुला ग आता मला काय झालं ग बोल ना. जीवाचा पतंग उडतया तुझ्याच माग आता. पाहून तुला ग आता मला काय झालं ग बोल ना.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ganpati bappa स्पेशल दोन हजार पंचवीसची जी आपण सिरीज चालू केलेली आहे त्या सिरीजमधला आपला दहावा पार्ट आजचा झालेला आहे. काय नाही, एकदम खतरनाक व्हिडिओ केलेला आहे. कसा वाटला काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जराशी जरी आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त रील्स एडिटिंग शिकवत असते. तर राहिला विषय आता मटेरियलचा, तर मटेरियल सर्व जे काही याच्यात यूज केलेलं आपण सर्व मटेरियलची जे काही लिंक आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथून तुम्ही ते की सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. तर सर्वात आधी काय करायचं आहे, अलाइट मशीनला अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे आणि जे काय मी बीटमार्क दिलेलं आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. याच्यात मी काहीसे ग्रुप मला ऑलरेडी ॲड करून दिलेले आहेत. आता याच्यात काय चेंजेस काय काय नाही, एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं, तर प्लसच्या चिन्हावरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, एक कोणता पण तुम्ही फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा, वरती थ्री लाईनवर क्लिक करून इथून फुल काम एरिया या फोटोला करून घ्यायचं आहे. आता या फोटोला काय करायचं आपल्याला, जिथपर्यंत आपले ग्रुप आहेत का तिथं म्हणजे ग्रुप आपले जिथपर्यंत आहे तिथं यायचं आहे, म्हणजे अकरा पॉईंट दहाच्या बीटला, आणि जे काय आत्ता आपण फोटो ॲड केलेला आहे त्या फोटोला इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर डबल एकदा त्याच फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि फोटोला अशा प्रकारे बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. तर एवढं काम केल्यानंतर आता काय करायचं आहे, डबल एकदा त्या ग्रुप आता आपले ग्रुप एडिट करून घ्यायचे आहे. सर्वात आधी ग्रुप वनवरती क्लिक करा आणि इथून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथून जे काही खालती एकदम आपला लोगो आहे ते इथून लोगो डिलीट मारायचं आहे. प्लसच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून कोणता पण एक तुम्ही फोटो सिलेक्ट करायचा आहे bappa चा, जर तुमच्याकडे असतील तर ते यूज करू शकता किंवा आम्ही मटेरियलमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि बरोबर या फोटोला काय करायचं, अशा प्रकारे सेट करून घ्या, एकदम ॲडजस्ट खतरनाकपैकी करून घ्या आणि जे काय वरच्या लेअर आहे तिथपर्यंत या फोटोला वाढून घ्या. तर आता आपला हा फोटो लागलेला आहे, बघू शकता. तर अशाच प्रकारे आता बाकीचे पण ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत, काही विषय नाही, एकदम खतरनाकपैकी. जशा प्रकारे मी ग्रुप ॲड करत आहे, एडिट करत आहे, तशा प्रकारे तुम्ही पण ग्रुप एडिट करून घ्या सर्व. सर्वात आधी काय करू, तशा प्रकारे ग्रुप एडिट करून घेऊ आणि मग पुढची स्टेप, हे स्टेप म्हणजे सोपीच आहे भाऊ, फक्त लक्ष देऊन बघलं तर तुम्हाला समजणार आहे, स्किप केला तर कळणार नाही, त्यामुळे म्हणतो स्किप न करता बघा. तर आता सर्व ग्रुप अशा प्रकारे तुम्ही एडिट करून घ्या आणि काही ग्रुप खुजे होतील, समजा हे ग्रुप अशा प्रकारे खुजे होतील, कुठे जाऊ शकतात. तर पुन्हा आपले जिथपर्यंत ग्रुप आहेत म्हणजे अकरा पॉईंट दहाच्या बीटला यायचं आणि जित जितके आपले ग्रुप खुजे झाले ते सर्व ग्रुपला काय करायचं अशा प्रकारे वाढून घ्यायचं खतरनाक.
तर अशा प्रकारे आता तुम्ही काय करायचं, सर्व ग्रुप एडिट करून घ्या. मी दोन ग्रुप तुम्हाला ऑलरेडी एडिट करून दाखवलेली आहे. जशा प्रकारे आता ते दोन्ही राहिलेले ग्रुप पण तुम्ही एडिट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, अकरा पॉईंट दहाच्या बीटला यायचं, प्लग जंक्शनवरती क्लिक करायचं, इथून मीडियामध्ये जायचं, इथून काय करायचं, दुसरे फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचे, वर थ्री लाईनवर क्लिक करून या फोटोला फुल कास्ट एरिया करायचं आहे आणि ज्या काय पुढच्या बीटला जायचं आहे, याचा जे काही एक्स्ट्रा पार्ट होता ते कट मारून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे काय करायचं, आता इथून शेवटपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आता हे पण शेप तुम्हाला समजलीच असेल, कारण हे तर आपली रोजचीच आहेत, फोटो कसे ॲड करतात काय विषय ते तर तुम्हाला माहीतच असणार आहे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, आता इथून शेवटपर्यंत तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता आपले फोटो ॲड झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, याच्या शेक इफेक्ट अप्लाय करायचे आहेत आपल्याला, त्यासाठी इथून बॅक यायचं आहे आणि मी जे काही शेक इफेक्ट दिलेलं असेल ते शेक इफेक्ट इथून ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आता काय करायचं सर, तर जे पहिला फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करायचं आहे. त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला डबल एकदा ओपन करून घ्यायचं आहे. तर ग्रुप जिथं आपले म्हणजे ग्रुप आहेत आणि ग्रुपच्या खालती एक बॅकग्राऊंडला फोटो लावलेला आहे, त्या फोटोला काय करायचं, हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता अशा प्रकारे आपलं दिसणार आहे. आता हे इफेक्ट हे पेस्ट करून घ्यायचं आहे सगळं, म्हणजे ग्रुप आहे या ग्रुपच्या खालती आपण एकदम एकदम आधी जे आपण फोटो ॲड केला होता त्या फोटोला, आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल एकदा ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला पुन्हा एकदा ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आपल्याला बरोबर अकरा पॉईंट दहाच्या बीटला यायचं आहे, जे काय त्याच्या पुढचा फोटो आता फुल कास्टिंग एरियामध्ये आपण ॲड केला होता तर त्या फोटोला आपण हाय इफेक्ट पेस्ट करायचं आहे. त्यानंतर काय करायचं, मधात एक फोटो सोडून द्यायचा आहे, त्याच्या पुढचा जे काय फोटो येईल त्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता जे काय शेवटच्या फोटोचा इफेक्ट राहिला आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन बीट मार्कला डबल एकदा ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला बारा पॉईंट सत्तावीसच्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता हे एकदम शेवटचा फोटो एक राहिलेला आहे तर त्या शेवटच्या आपण फोटोला हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. यातून मी एक बॉर्डर देईल तुम्हाला, तर सॉरी हे बॉर्डर नाव आपले, तर मी एक बॉर्डर देईल तुम्हाला, ती बॉर्डर ॲड करून घ्यायची आहे. तर काय विषय, मी बॉर्डर ॲड करून घेतो. तर आणि कोण पण व्हिडिओ लाईक केलं नसेल तर मित्रांनो काय करा, एक व्हिडिओला लाईक करून टाका, कारण तुमचा भाऊ म्हणजे काहीतरी नवीन जबरदस्त रील्स एडिटिंग तुम्हाला शिकवत असते, या चॅनलवरती काहीतरी नवीन नवीन बघायला भेटत असते आणि ते पण तुम्हाला शिकवलं जात असते मराठी भाषेमधून. तर काही अडचण येत असेल तर पण कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर अशा प्रकारे आपली बॉर्डर ॲड करून घेऊ. बॉर्डर आपली कुठेची आहे, हां तर बघू शकता हे बॉर्डर मी देईल मटेरियलमध्ये, ती बॉर्डर ॲड करायची. ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं, लायटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायची. या बॉर्डरला काय करायचं, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर जे काय आपला व्हिडिओ आहे ते बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ आता एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, तर सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं खालती तुम्हाला एक्सपोर्टचा ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक केल्यानंतर आता जे काय व्हिडिओ आहे त्यास आपला जे काही डाउनलोडला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगून जा. भेटू द्या एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक टॉप लेवल एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.